सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज मी दाखवणार आहे आपल्या प्रोडक्टला स्कॅन कसं करायचं. तर इथं दिसतंय स्कॅन नाव, तर त्याच्यावर क्लिक करायचं, जेणेकरून आपला प्रोडक्ट सेफमध्ये राहतो आणि स्कॅन केल्याने कुठं चोरी होण्याचेही चान्सेस कमी असतात. ओके, गो it दिसला, त्याच्यावर क्लिक करायचं. तर हा जो मिशोची पन्नी आहे त्याच्यावर आपला स्कॅनर असतो, जो मिशोची पन्नी असते त्याच्यावर आपला, आणि दुसरा असतो तो लेबलवर, तो कस्टमरचा असतो. तर दोन्हीही आपल्याला स्कॅन करायचे असतात. तर स्कॅन बघा एक झाला आहे. अशा प्रकारे आपल्याला तिन्हीही बघा, दुसरा पण सेम, पहिला आपला स्कॅन करायचा, मग नंतर ना कस्टमरचा. तर अशा प्रकारे आपल्याला स्कॅन करूनच आपण काय पार्सल द्यायचे असतात, जेणेकरून एखादा आर टी ओ रिटर्न आला तर, किंवा एखादा ॲड्रेस नाही भेटला किंवा कस्टमरनी घेतला नाही पैसे नसल्यामुळे, तर ते आपलं प्रोडक्ट आपल्याकडे येतं. तर आता कुरिअर बॉयचा फोन आला की तुमचं पार्सल आणा म्हणून. तर मी आता गेटपाशी द्यायला चालले. तर खरंच सांगू का, मी घरात बसून अशी पैसे कमवते, मला खरंच खूप भारी वाटते. चला तर मग.